बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी बीड जिल्ह्यातील नुकसानीची पाहणी केली. विविध ठिकाणी भेटी देऊन त्यांनी आज गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजेपर्यंत जिल्ह्यातील विविध ठिकाणी शेतकऱ्यांच्या नुकसानींची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी सकाळी साडेआठ वाजल्यापासून त्यांनी पवनसूत निवासस्थानीतून सादोळा तालुका माजलगावकडे निघाले. तसेच त्या ठिकाणी त्यांनी सादोळा गावामध्ये अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या शेताची पाहणी केली. तसेच त्यानंतर पुरुषोत्तमपुरी, गंगनाथवाडी, म्हाळसापूर, खांडेपारगाव, नागापूर फाटा यासह विविध ठिकाणी त्यांनी दुपारी एक वाजेपर्यंत विविध ठिकाणी त्यांनी नुकसानीची शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केली आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना धीर दिला. यावेळी त्यांच्यासोबत अनेक शेतकरी बांधव, कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
तर सगळं जे नुकसान होतंय ते तर रोगांचा विषय आहेच आहे. आता माजलगावला जे होते अधिकारी म्हणजे तुमचे कर्मचारी, त्याला पण बोललो मी, तर त्यांचं माझं म्हणणं काय आहे की ह्याला तुम्ही अं, एकदा सगळं ऑफलाईन घेतलं पाहिजे. ऑनलाईन तक्रार द्या, ऑनलाईन तक्रार शेतकऱ्याला देता येत नाही. बरेच शेतकरी येतात, तुमचं सॉफ्टवेअर चालत नाही.
नाही, ॲप चालू आहे सध्या.
नाही पण बरोबर,
आज आता सकाळी मग चेक करत होतो, नाही चालत.
आता रांग लागली ना, तुमचे सॉफ्टवेअर बंद होऊन जाते.
पण बऱ्याच वेळेला लय प्रॉब्लेम येतो, शेतकऱ्याचे अनेक फोन येतात.
ह्याच्यात काय तुम्ही एखादा मंडळ, एक गाव, शेतकरी, हा नाही, ह्याला आपल्याला आता मी कलेक्टर साहेबांना पण बोलणार आहे.
रांगा लागले की आता तुम्ही बघितलं सगळे ह्याच्यात तुमचं सॉफ्टवेअर केव्हा चालतंय माहिती का? गर्दी नसल्यावर.
ह्याच्यामध्ये एक- एक- ह्याच्यात नेमकं आता तुम्हाला संपर्क, आज काय झालं तुमच्या इथं कोणीच नाही.
आता सगळ्या लोकांची गर्दी झाल्यावर सॉफ्टवेअर बंदच होणार आहे.
आता माझं बसून करायला येतात, मी ह्याला गेलो सादुळ्याला, पुरुषोत्तमपूरला सगळे लोक बसून ऍप चालू होतं, चालतच नाही.
नाही चालत.
फॅक्ट आहे,
मग असं जर झालं तर मग करत मग परत मग
काय करा मग, तुम्ही
याच चालत नाही.
तर तुम्ही ऑफलाईन घ्या, काय करायचं ते करा, पण ते परत काय आज हो म्हणू नका, उद्याच्याला मी तुमची ही
ऑफलाईन घ्यायला सुरू करा ना. वर काय करा तुमच्या हेड ऑफिसला.
फॉलोअप.
करून तुमचं दर्शनच घेईन पाय धुवून, जर नाही झालं तर माझ्या लोक हो का. आपला विषय कंपनीला झालंय तर नुकसान झालंय का नाही, तर आम्ही म्हणत नाही की तुम्ही बोगस द्या, लोकांना पैसे मिळाले पाहिजेत नाही झाले तर ठीक आहे.
हो हो.
शासन काय मदत करेल हा शासनाचा पार्ट झाला. आणि शासनानं किंवा कुणी आम्ही म्हणायचं नाही तुमच्या कंपनीचे पैसे म्हणजे आम्ही आमच्यामुळे, तुम्ही फॅक्ट आहे ना, फॅक्टचे तुम्ही पैसे द्या लोकांना.